नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, नंदुरबार कांदा मार्केटमध्ये सध्या काय परिस्थिती चालू आहे आपण जाणून घेणार आहे. नंदुरबार बाजार समितीचे कांदा बाजारपेठ 18 दिवसात 36,000 क्विंटल कांदा आवक झाली आहे. या आवकमुळे मार्केट हाऊसफुल झाले असून बाजारात सुट्टीचे दिवस वगळताही कांदा आवक झाली आहे. येत्या काळात उन्हाळी कांदा आवक सुरू राहणार असल्याने यंदाच्या हंगामात बाजार मेचे प्रारंभी 50,000 क्विंटलचा टप्पा पूर्ण पार करणार आहे. नंदुरबार बाजार समितीने 26 जानेवारीपासून सुरू केलेले कांदा बाजारपेठ जिल्ह्यातून उन्हाळी कांदा आवक सुरू आहे. दर दिवशी सरासरी 2,500 क्विंटल कांदा आवक सुरू असल्याने बाजारात 18 दिवसात मोठी मजल मारली आहे. पूर्वी नंदुरबार बाजार समितीचे भाजीपाला बाजारात कांदा खरेदी केला जात होता. यातून शेतकऱ्यांना शासन अनुदानाचा लाभ आणि योग्य बाजारभाव मिळत नसल्याने कांदा मार्केटची मागणी होती. पाठपुराव्यानंतर सुरू झालेल्या या बाजारला पहिल्याच दिवसापासून प्रतिसाद मिळाला आहे. 1 एप्रिलपासून कांदा बाजारने नवीन उच्चांक गाठला असून शासकीय सुट्ट्या वगळता 18 दिवस सुरू असलेल्या बाजारात तब्बल 3600 क्विंटल कांदा आवक झाली होती. या कांद्याला सरासरी 1100 रुपयांचे भाव मिळाल्याने उलाढाल 3 कोटी 60 लाख रुपयांचा पार गेलेला आहे. शुक्रवारी बाजारात 65 वाहनांमधून 2400 क्विंटल कांदा आवक झाली होती. या कांद्याला 1250 रुपये प्रति क्विंटल दर देण्यात आला होता. नंदुरबार तालुक्याचे विविध भागातून ही कांदा आवक झाली होती. बाजारात आगामी मे महिन्यात संपूर्णपणे कांदा खरेदी होणार असल्याने यंदाच पहिल्या सहमती कांदा बाजार 5 कोटींपेक्षा अधिकची उलाढाल होण्याची शक्यता आहे. आता गुजरात राज्यातून कांदा आवक पण सुरू असल्याने महाराष्ट्र राज्यातील गुजरात हद्दीतील काही शेतकरी कांदा लागवड करतात. या शेतकऱ्यांनी नंदुरबार ही मोठी बाजारपेठ मिळाली आहे. बाजार गुजरात राज्यातील अहमदाबाद हे कांदा खरेदीचं मोठं केंद्र आहे, परंतु तिथे कांदा पाठवण्याचा खर्च पेलवत नसल्याने गुजरात राज्यातील निधार व कुकुरमुंडा परिसरातील शेतकरी नंदुरबारात कांदा विक्रीसाठी आणत आहे. हीच स्थिती लागतच धुळे जिल्ह्यातील सक्रिय तालुक्यातील शेतकरी हे बाजारात दर दिवशी 1000 क्विंटल कांदा हा लागतच धुळे जिल्ह्यातून येत असल्याची माहिती आहे. सुरू झालेले कांदा मार्केट परिस्थितीतील महिला आणि पुरुषांना रोजगार देणारे ठरले आहे. दर दिवशी या ठिकाणी रोजगार मिळत असल्याने परिसरातील मजूर कामाला येत आहे. गोण्या भरून देणे, कांद्याची साफसफाई यासह विविध कामांसाठी सध्या मजूर या ठिकाणी येत आहे.
मागील दिवसांचे बाजारभाव आपण बघितले असल्याने दरम्यान 22 एप्रिल 2024 रोजी कांद्याला सरासरी 1275 रुपये भाव मिळाला होता. जवळपास 2000हून अधिक क्विंटल कांद्याची आवक झाली होती. त्यानंतर 23 एप्रिल रोजी कांद्याला सरासरी 12,000 रुपये तर 24 एप्रिल रोजी सरासरी 1225 रुपये दर मिळाला. तर मार्केटला 2659 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. हे होती सकाळची आपली बातमी. धन्यवाद.